नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 डिसेंबर, 1 डिसेंबर 2024 आणि हा आता वर्षाचा शेवटचा महिना आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आजच्या चालू असलेले आपण आल्याचे बाजारभाव आणि अंशतः काही आल्यामध्ये जे आहे तर हिरवेपणा असताना सुद्धा काही फुटवे हिरवे फुटवे जाग्यावरती बसत आहे आणि खाली कंदाचे पोझिशन चांगले आहे, पण ते फुटवे बसत आहे आणि थोडेफार आले हे लागणीचं प्रमाणही जरा वाढत आहे. म्हणजे या कंडिशनमध्ये बऱ्यापैकी काही प्लॉटमध्ये असं आढळून आलं जे शेतकरी आपल्याला व्हॉट्सअपला फोटो वगैरे पाठवतात आणि म्हणतात की आमच्या आले पिकामध्ये जे आहे तर कंदकुजूचा प्रादुर्भाव सध्या वाढतो. त्याचे कारण काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. आणि आज 1 डिसेंबरचे जे चालू असलेले बाजारभाव जे आहे तर त्या बाजारभावाविषयी थोडंसं आपण आज बोलू. शेतकरी मित्रांनो, आज आले बाजारभाव जे आहे तर 1 तारखेचे आजचे म्हणजे बाजारभाव खूप रिवास आलेले आहे. रिवास म्हणजे 2500 रुपये जागेवरची खरेदी चालू झालेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुका जो आहे तर 2500 2500 पर्यंतची जागेवरची खरेदी आहे सुपर आल्याची. शेतकरी मित्रांनो, याच्या पाठीमागचे जे कारण आहे तर कारण असे आहे की हार्वेस्टिंग ही फार जोरात चालू आहे आणि बऱ्यापैकी आहे तर लागवड आपण दरवर्षीपेक्षा लागवडीचं प्रमाण ही यावर्षी वाढलेलं होतं. बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा लागवड ही खराब झालेली आहे फुलंब्री तालुक्यात बऱ्यापैकी मध्यंतरी ते पोटॅशमुळे खराब झाली होती, मग त्यानंतर कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त झाला होता. तर असे लोक म्हणजे जे शेतकरी आहेत ते अंदाज लावत होते आणि त्या अंदाजावर सांगत होते की बाजारभाव हे यावर्षी पण चांगले राहतील. पण बऱ्याचशा मागं आपण काही व्हिडिओमध्ये बोललो होतो की बा एकट्या महाराष्ट्रावर आल्याचे जे बाजार आहे तर ते अवलंबून राहत नाही, कारण की लागवड ही 12-13 स्टेटमध्ये होत असते. तर त्या अनुषंगाने बाहेर जे आहे तर आल्याचं प्रोडक्शन हे बऱ्यापैकी आलेलं आहे आणि प्रोडक्शन हे जास्त म्हणजे शेतकऱ्यांनी उत्पादन हे जादा घेतल्यामुळे आज आल्याचे बाजारभाव हे कमी झाले. बऱ्याचशा व्यापाऱ्यासोबत बोलणं झाल्याच्या नंतर व्यापारी असं सांगतात की जेव्हा आपण जेव्हा माल तयार आले जे तयार करून शेतकऱ्याकडून काढून आणि जेव्हा तयार करून आपण मंडीला नेतो तर त्या टायमिंगला जो आहे तर सेल हा फार कमी आहे. आणि जे मंडीचे व्यापारी आहे तर मध्यंतरी 2-3 वर्षामध्ये असं होतं की व्यापाऱ्यांना जे आहे तर ते टार्गेट द्यायचे किंवा 2 गाड्या 4 गाड्या 8 गाड्या तुमच्या आल्या पाहिजेत असं टार्गेट राहायचं आणि त्या टार्गेटनुसार ते बाजार आणि ते फिक्स राहायचे आणि ते कमी जास्त बाजारही व्हायचे आणि टार्गेटनुसार त्यांनी जर ते टार्गेट अचीव केलं तर त्यांचाही तोटा राहायचा आणि यांचं पण. ह्यावेळेस जे मंडीचे ठोक मोठाले व्यापारी आहेत तर व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या रिस्कवर आले मंडीमध्ये घेऊन या, तुम्हाला आधी जे राहतो पहिले उचल मिळायचा त्यांना, समजा आज इतकं इतकं आलेचं क्विंटल येणार आहे तर त्या हिशोबाने व्यापारी त्यांना पैसे ट्रान्झॅक्शन करायचे. पण आता तसं राहिलं, त्यांनी सुद्धा रिस्क काढून घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की जे बाहेरचं बाजारपेठ आहे तर ते बाजारपेठ एकदम म्हणजे सेल नाही आहे तर सेल नसल्यामुळं भावाची आहे तर भाव हा ड्यू चालू आहे. आणि बऱ्यापैकी आउटर राज्यातून आवक सुरू आहे तर बाकीच्या राज्यामधून, तर आवक सुरू असल्यामुळे बाजार हे थोडे पडलेले आहे. तर त्याच अनुषंगाने पुन्हा अजून एक सांगू इच्छितो की महिना दीड महिना व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की बाजार हे वाढणार नाही, असेच बाजार राहतील. आणि त्यानंतर आपण जे बाजार आहे ते तेव्हाही काय खुलतील तेही आपण सांगू शकत नाही. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की आलेचं जे आहे तर लागवड भरपूर आहे, आल्याचं प्रोडक्शनही चांगलं आहे आणि उत्पादनही चांगलं आहे, त्यामुळे बाजारभावही कमी झाले. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण जे आहे तर आल्याचे जे काही भांड्या चांगल्या प्लॉटच्या खराब होण्याचे कारणं जे आहेत त्याच्याबद्दल युरियाचं पर्सेंटेज हे जास्त वाढवल्यामुळे शेतकऱ्यांनी म्हणजे युरिया हा खूप दिला, युरिया जास्त दिल्यामुळे जे आहे तर आल्याचे जे भांडे आहे तर बऱ्यापैकी खराब चालू झाले. आपण मध्यंतरी व्हिडिओ बनवला होता की युरिया देत असताना आपल्या रिस्कवर युरिया द्या की चांगला जो आहे तर सुपर माल खराब होणार नाही याची काळजी घ्या. तर बऱ्यापैकी शेतकरी म्हणत होते की बा युरियाने आम्हाला चांगले रिझल्ट येत आहे. तर मी म्हणलं होतं की नायट्रोजन कुठल्याही पिकाला दिलं तर ते ताबडतोब लागू होतं, त्यानंतर ताबडतोब अपटेक होतो, त्यानंतर ग्रीनरी वगैरे वाढते. तात्पुरतं आपल्याला सुख दिसतं पण त्याचे रिझल्ट नंतर कसे असे ह्या परिणाम स्वरूपात येतात, तर त्यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तुम्ही बघा, ज्या शेतकऱ्यांनी ज्यादा प्रमाणात युरिया दिलेला आहे प्लेन युरिया, तर त्या शेतकऱ्यांचे आल्याचे जे आहे तर कंदकुजीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा वाढलेला आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, असं कोणाचं असेल तर त्यांनी युरिया बेसचे वॉटर सोल्युबलही देऊ नका आणि युरियाही देऊ नका. एखादं ब्ल्यू कॉपर सारखं बुरशीनाशक त्याचा वापर करावा, जेणेकरून जे आहे तर सडही पांगणार नाही, कंदकुजही पांगणार नाही आणि सेफ्टी म्हणून आपला प्लॉट हा चांगला राहील. तर शेतकरी मित्रांनो, आजचं हे विश्लेषण आहे आणि याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.